नमस्कार मंडळी, मी सरिता. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. संध्याकाळचा ब्लॉग आहे हा. आणि आता भरपूर दिवसांनी व्हिडिओ केलेला आहे, बनवला आहे, कारण वेळ पण भेटत नाही आणि कंटाळा पण येत आहे त्याच्यामुळं. पण हा ना 2-3 दिवसाचा ब्लॉग आहे, तर मग तो म्हणजे एडिटिंग केला नाही, काय नव्हता, शेअर केला नव्हता, म्हणून मग मी आज त्याला अपलोड केला एडिटिंग वगैरे करून. तर इथे संध्याकाळचा टाईम होता आणि संध्याकाळी कसं ज्यूस वगैरे प्यायला, ते ज्यूस आणलेले होते. तर दोघं मुलं कसे दिवसभर चालू असतात, मुलांचं दिवसभर ज्यूस पिणं हे पिणं. तर मग तिकडे ज्यूस वगैरे ठेवून दिले फ्रीजमध्ये आणि चहा पाण्याचा टाईम झाला होता, तर मग मी इकडे चहा ठेवली होती आणि आमच्या दोघांसाठी थोडी थोडी एक एक कप चहा केली होती, कारण ते पण आले होते तोपर्यंत ड्युटीवरनं. <coughs> आणि समजून घ्या, माझा थोडासा आवाज पण बसलेला आहे, कारण मला ना खूप सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळं पण मधात व्हिडिओ येत नव्हते. आणि इकडे ना फुटाणे होते डीमार्टमधून आणलेले, म्हणजे किराणा भरला होता, तर फुटाणे ना त्याच्यावरचे जे साल्टं असतात ते काढून ठेवायचे होते. मग असं घ्यायच्या खायच्या टायमाला नाही तर भाजीच्या वेळेस ना कसं आपल्याला सोपं जातं, त्याचे टरफलं आपल्याला तेव्हा फुकायचं काम पडत नाही, एकदाच कचरा होतो घरामध्ये. म्हणून मी ना तेवढे पण फुटाणे एका ताटामध्ये घेतले, व्यवस्थित साफ करून एका भरणीमध्ये ठेवून देण्यासाठी. मग खराब पण होत नाही आणि जास्त राडा पण होत नाही घरामध्ये. नेहमी नेहमी हातात घ्यायचं भाजीला, मी म्हणजे एखाद्या वेळेस खातात मुलं आम्ही सगळे, आणि जास्त भाजीला पण घातल्या जातात. आपल्या काळ्या मसाल्याची एखाद्या वेळेस भाजी बनवायची ना, मग हरभऱ्याची डाळ घालायच्या ऐवजी मी थोडेसे फुटाणे घालत असते, त्यांनी भाजीला छान अशी चव येते. म्हणून फुटाणे जास्त आणत असते, एक पूर्ण पॉकेट मोठंवालं पॉकेट आणून ठेवत असते मी. आणि ते सगळं व्यवस्थित त्याचे म्हणजे साफ करून चोळून व्यवस्थित ठेवले ना, त्याचे भरपूर टरफलं निघतात, भरपूर त्याच्यात कचरा वगैरे निघतो. त्याच्यामुळं मी सगळं व्यवस्थित झाकून सॉरी म्हणजे फटकून वगैरे ठेवलं साईडला. चहा पिली मी आणि संध्याकाळ दिवस माळवायला लागला होता, तर त्याच्यामुळे मी ना घरं झाडून घेतले, कारण खूप उशीर व्हायला लागला होता. कारण दिवस माळवता कसं कधीच लक्ष्मी येण्याची वेळ असते ना, तर घरामध्ये झाडू करायचा नाही. परत दिवस माळवायच्या वेळेस कसं आपण दिवा लावतो ना, त्यावेळेस ना भांडी पण घासायची नाही, अगोदरच घासून घ्यायची, नाही तर एक तर दिवस माळवायच्या नंतर थोडासा अंधार पडू द्यायचा आणि नंतर भांडी घासायची, कारण तेव्हा लक्ष्मी येण्याचा टाईम असतो. तर भांडी पण घरामध्ये खडखड खडखड वाजू नाही द्यायची, तेव्हा घासायची पण नाही आणि घरात झाडून घ्यायचं नाही. बऱ्याचशा अशा वस्तू म्हणजे जे आपण संध्याकाळच्या वेळेस परत तवा घासायचा नाही.
घरातला कचरा वगैरे बाहेर टाकायचा नाही संध्याकाळच्या वेळेस, तर ते मी सगळं करत असते, तेवढं सगळं पाळत असते. तर त्याच्यामुळे थोडं दिवस माळवायला लागला होता. तर मग मी इकडे फुटाणे वगैरे नीट करून ठेवले, ते सगळं झाडून घेतलं दिवस माळवायच्या अगोदर. कारण आता उन्हाळा आहे ना, दिवस पण थोडा उशिरा माळवला जातो. तर अजून पण बाहेर होते बघा, थोडासा उजेड आहे, थोडासा नाही म्हणजे भरपूर उजेड होता. 5-5:30च वाजले होते. तर इकडे मी सगळं घर, सगळ्या रूमा, तिन्ही चारी रूमा सगळं झाडून वगैरे आणल्या, सगळा कचरा वगैरे बाहेर टाकून दिला अगोदर, अंधार पडायच्या अगोदर, तिन्ही सांजेच्या वेळेस म्हणतो ना आपण तेव्हा, तर त्याच्या अगोदरच मी सगळं केलं होतं. आणि इकडं अंशचं चालू होतं समोर, परत चटई टाकून केलं, तर त्याचं चालू असतं असंच. शाळेतून आला की मग दुपारी असं त्याचं काही काही ट्युशनला जायच्या अगोदर थोडीशी घरात असते त्याच्या मग घरामध्ये चालू. आणि आता कसं लवकर पण शाळा सुटते, उन्हाळ्याचे पेपर वगैरे चालू आहे, तर मग बसला होता तो, त्याचं खेळणं चालू होतं एका साईडला. आणि इकडे लगेच मी भाजीची तयारी करून घेत होते, कारण दिवाबत्ती केली नव्हती अजून, तर उजेड होता बाहेर. तर मग इकडे टोंडले आणले होते त्यांनी, तर मग मी ते ना स्वच्छ असे धुवून घेतले आणि त्याला कट करून घेतलं बारीक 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 कट करून घ्यायची, जास्त मोठाल्या फोडी ठेवायच्या नाही. छान लागते टोंडल्याची भाजी आणि आयुर्वेदिक भाजी आहे ती, शरीराला पण खूप छान असते. तर आम्ही नेहमी आणत असतो. आणि कोरडी बनवायची, आपले कांदा वगैरे टाकून अशी कोरडी बनवली तर आणखीनच छान लागते ती भाजी. तर मी स्वच्छ असे धुवून घेतले, ते बारीक कट करून घेतले. आणि मला ना वरण पण लावायचं होतं, म्हणजे डाळ कुकरमध्ये, तर मग एका साईडला डाळ वगैरे बनवून घेतली, व्यवस्थित हे करून घेतली, तशी नेसून ठेवलेलीच असते. आणि इकडे कुकर वगैरे लावून दिलं. आणि अद्रक लसण आपलं साधं फिक्कं वरण बनवायचं होतं, तर मी म्हणून इकडे अद्रक लसण ठेचून घेत होती. आणि भाजी वगैरे कापून ठेवल्या, थोड्याशा मग गवारा शेंगा पण परतायच्या होत्या, तर त्या पण पाण्यात टाकून म्हणजे स्वच्छ धुवून ठेवल्या साईडला, मग नेसून ठेवल्या आणि धुवून वगैरे साईडला ठेवून दिल्या. आणि इकडे मी वरणाची तयारी करून ठेवत होते. आणि लगेच इकडे भाजीची तयारी केली मी. टोंडल्याची भाजी भाजी आहे ना ती, तर हे बघा एक असा कांदा कापून घेतलेला आहे, त्याला छान परतू दिलं आणि त्यामध्ये हळद, तिखट, मीठ जे आहे ते टाकलेलं आहे, दुसरा मसाला वगैरे काही नाही. आणि जे तोंडले मी कट म्हणजे बारीक करून कापून घेतलेले आहे ना, तर ते घातलेले आहे त्यामध्ये. आणि पाणी घालायचं नाही त्यामध्ये, एक थोडासा पाण्याचा शिपकारा मारला तर जमतो, पण असं पाणी घालून नाही शिजवायचं, त्याची चव जाते. आणि वाफेवर ते मीठ टाकून वाफेवरती जर शिजू दिलं ना, त्या मिठाच्या पाण्यातच शिजून निघतात ते टोंडले, छान लागते. आणि कमी जर असलं तर थोडंसं वरतून फक्त हाताने शिपकारा मारायचा त्याच्यावर, तर आणखीन छान शिजतील, चव पण छान लागते त्याची तशी. आपलं साधं वरण फिक्कं फोडणीचं वरण म्हणतो ना तसं. आणि तोंडी लावायला ही तोंडल्याची भाजी जर असली तर खरंच खूप छान लागते. आणि इकडे भाजी वगैरे झाली होती आणि तोपर्यंत दिवस पण माळवला होता, म्हणून मी इकडे दिवाबत्ती करायला घेतली होती. आपला तुळशीचा घरात जे काय दिवे आहेत ते दोन्ही तिन्ही दिवे लावायचे होते. देवघरातला असतो माझा डेली चालू दिवस, म्हणजे दिवसभर असतो चालू, त्याच्यामध्ये म्हणजे त्याला लावायचं काम नाही पडत. मी एकदाच सकाळी भरून टाकत असते दिवा. तर इकडे दरवाजात तुळशीला दिवे लावून घेत होते. आणि मला ना व्हिडिओमध्ये आता कसं भरपूर दिवसाचा व्हिडिओ पण नाही केला, सवय पण नाही राहिली बोलायची आणि तब्येत पण बरी नाही, तर काय बोलावं काही सुचत पण नाही आहे आणि कंटाळा पण येत आहे व्हिडिओ बनवायचा. कसं एखाद्या वेळेस बनवायचा, एखाद्या वेळेस नाही. आणि आता भरपूर दिवस झाले मी व्हिडिओ पण बनवले नाही आहे. हां, खरंच खूप कंटाळा येत आहे आता. इच्छा म्हणजे असं इच्छा नाही राहिली एवढं असं आपण व्हिडिओ बनवायचं हे करायचं, कारण एवढे हे पण नाही अजून आपल्या चॅनलवर, म्हणजे एवढे व्ह्यूज येत नाही काय नाही, म्हणून मी जास्त काही बनवत नाही. आणि दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. आणि इकडे भाकरी जे करत होते, ज्वारीच्या भाकरी बनवायची होती आणि छान अशी टम्म फुगलेली भाकरी आहे. हे बघा, शेवटची भाकरी होती, किती छान फुगलेली होती आणि छान अशा पांढरं शुभ्र पण आहे. खूप छान भाकरी आल्या, कारण घरची आमच्या ना शेतातली ज्वारी आहे ती, त्याच्यामुळं. आणि इकडे मला गवाराच्या शेंगा घ्यायच्या होत्या परतून, तर मी 2 हिरवी मिरची कट करून तव्यावरती टाकली. आणि ज्या मी शेंगा निसून ठेवल्या होत्या ना, तर त्यामध्ये त्या घालून घेतलेल्या आहे. आणि त्याला ना तेल मीठ टाकून परतू द्यायचं, छान लागतं तेल मीठ टाकून, असे थोडासा कलर बदलू द्यायचा त्याचा. आणि तसं जर केलं ना खरंच खूप छान लागतं, तशा अशा कुरकुरीत लागतात ते भेंड्या, चवीला आपल्या तोंडी लावायला छान असतात, भाजीपेक्षा असेच करत बनवत असते मी. शेंगा खाणारी फक्त मीच एकटी, मुलांना काही आवडत नाही, त्यांना काही जमत नाही गवारी शेंगा वांगं वगैरे. तर मी माझ्यापुरत्याच थोड्याफार परतत असते, खाल्ले तर एखाद्या वेळेस मुलं खातात नाही तर मग मीच खाते एकटी. आणि त्यांना खरबूज वगैरे चिरून दिलं होतं ते, कारण स्वयंपाक झाला होता पण थोडंसं काम चालू होतं त्यांचं, तर मग खरबूज वगैरे चिरून दिलं. माझा स्वयंपाक इकडे पूर्ण असं झालेला आहे, भाकरी वगैरे केलेलं आहे. तर भाकरी केल्याच्यावरती हे बघा किती गॅस भरतो, सगळं पीठ वगैरे उडतं. तर मी जेवणाची तयारी करायची होती, पण मग गॅस वगैरे म्हटलं नंतरच पुसून घेऊ आपण स्वयंपाक झाल्याच्यानंतर. हे बघा अंशचं कसं चालू आहे इकडं.
काय ते?
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
ते नका खाऊ आता घरचा कांदाचा. आता तशीच काय नाही एवढी, मग नंतर जेवताना मी सगळं कांदा गिंदा टाकून देईन.
मम्मी, मम्मी, हिच्या पाणी भरतात.
घे इकडे.